हो, आणि सर तुम्ही आता त्याबद्दल बोललाच आहात की हेमिंग्वे यांच्या कादंबऱ्या आत्मकथनात्मक आहेत, यावर समीक्षकांचे एकमत आहे. तर याचे काही उदाहरणं देऊ शकाल का?
हो, याची अतिशय ठसठशीत उदाहरणं आहेत. अ फेअरवेल टू आर्म्स ही त्याची 1929ची कादंबरी.
हो.
तर ती त्याच्या पहिल्या महायुद्धातल्या अनुभवावरती आधारित आहे. त्या युद्धात त्यांनी सैनिक म्हणून भाग घेता आला नाही म्हणून अँब्युलन्स ड्रायव्हर म्हणून काम केलं, त्यात तो जखमी झाला. तर ह्या फेअरवेल टू आर्म्सचा नायकही असाच जखमी झालेला आहे आणि तो हॉस्पिटलमध्ये उपचार घेतोय आणि तिथे उपचार करणाऱ्या नर्स बरोबर त्याचे प्रेमसंबंध जुळतात. तर हे जे कादंबरीचं कथानक आहे हे थेट अर्नेस्ट हेमिंग्वेच्या आयुष्यामधनंच आलेलं आहे.
हो.
किंवा 1926ची त्याची the sun also rises ही कादंबरी आहे. ती कादंबरी पॅरिसमध्ये स्थायिक झालेले काही परदेशी लोक आणि त्यांचा स्पेनमधला प्रवास आणि तिकडच्या बैलांच्या झुंजी ह्याच्यावरती आधारित आहे. तर हेही सरळ सरळ हेमिंग्वेच्या आयुष्यातलं आहे. त्यातली पात्र आणि हेमिंग्वेच्या आयुष्यातली पात्र आणि प्रसंग याच्यात खूप साधर्म्य आहे. आणि बैलांच्या झुंजीचा विषय त्याच्या आवडीचा तो ह्या कादंबरीमध्ये अतिशय ठळकपणे दिसतो. आणि कथानायकाचा युद्धानंतरचा जो भ्रमनिरास आहे हा हेमिंग्वेचा स्वतःचा भ्रमनिरास आहे, तो त्यांनी त्या कादंबरीमध्ये बऱ्यापैकी मांडलेला आहे. 1937ची To Have and Have Not ही कादंबरी अगदी थेट जरी आत्मचरित्रात्मक नसली तरी की वेस्ट फ्लोरिडामधल्या त्याच्या वास्तव्याचं चित्रण करतं. आणि 1929 साली जी महामंदी अमेरिकेमध्ये आली, ते स्टॉक मार्केट प्रचंड कोसळलं आणि अनेक लोकांचे
हो. ग्रेट डिप्रेशन. हो.
दिवाळं वाजलं त्यातनं. तर त्यानंतर ह्या लोकांना आर्थिकदृष्ट्या कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागलं आणि त्या काळातला त्यांचा नैतिक संघर्ष हा वाचकांसमोर उभा केला आणि त्याच्यावरती हेमिंग्वेची मतं आपल्याला बघायला मिळतात. For whom the bell tolls आधीच मी सांगितलेलं आहे, 1940ची कादंबरी, ती तर सरळ सरळ त्याच्या स्पॅनिश युद्धातल्या सहभागावरती आधारित आहे.
हो. अनुभवांवर.
आणि ह्या युद्धामध्ये म्हटल्याप्रमाणे हेमिंग्वे भावनात्मक दृष्ट्या, तात्विक दृष्ट्या, नैतिक दृष्ट्या गुंतलेला होता. त्या कादंबरीचा नायक हा अमेरिकन आहे, जसा हेमिंग्वे स्वतः होता आणि तो युद्धात सहभागी झालेला आहे. त्यामुळे त्या नायकाचे जे विचार आहेत हे हेमिंग्वेचे स्वतःचे विचार आहेत. 1970 साली म्हणजे हेमिंग्वेच्या मृत्यूनंतर एक प्रसिद्ध झाली कादंबरी आयलंड इन the stream ही ह्या इतर सगळ्यांच्या मानाने उघड उघड आत्मचरित्रात्मक कादंबरी आहे असं आपण म्हणू शकतो. तर ही अशी आहेत उदाहरणं की ज्याच्यामध्ये थेट हेमिंग्वेचं आयुष्य आपल्याला त्या कादंबऱ्यांमधून प्रकट झालेलं दिसतं.
हो. आणि सर, अर्नेस्ट हेमिंग्वे यांनी 2 जुलै 1961 ला आत्महत्या केली होती. तर याचे काय कारण असावे असे तुम्हाला वाटते आणि त्यांच्या साहित्यात किंवा आत्महत्येपूर्वी केलेल्या लिखाणात असे काही मानसिक अस्वास्थ्याचे उल्लेख किंवा संदर्भ आहेत असे वाटते का तुम्हाला?
अर्नेस्ट हेमिंग्वेचं शेवटच्या काही वर्षांमधलं वर्तन हे त्याच्या वडिलांच्या आत्महत्येच्या आधीच्या काही महिन्यांमधल्या वर्तनासारखं होतं असं म्हणतात. विशेषतः अनुवंशिकतेमुळे शरीरामध्ये लोह साचण्याचं प्रमाण वाढणं आणि त्यामुळे शरीराची आणि मेंदूची हानी होणं या शक्यता अर्नेस्टचे वडील आणि अर्नेस्ट दोघांच्याही बाबतीत होत्या. एक अतिशय दुर्दैवाचीच म्हटली पाहिजे गोष्ट अशी की त्याच्या कुटुंबामध्ये आत्महत्या करण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे त्याच्या वडिलांनी आत्महत्या केली, त्याच्या बहिणींनी आत्महत्या केली, त्याच्या भावानी आत्महत्या केली, त्यांनी स्वतः आत्महत्या केली. त्यामुळे निश्चित सांगता येणार नाही, पण आत्महत्येची एक जी उर्मी म्हणा, प्रेरणा म्हणा, ही मानसिकदृष्ट्या, मानसशास्त्रीय दृष्ट्या अनुवंशिक आहे की काय असा एक विचार त्याच्यामध्ये येतो. त्याच्या आत्महत्येबाबतीत इतरही शक्यता होत्या. त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाची शक्यता म्हणजे तो शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे काय म्हणता येईल, पिचला होता, मोडला होता. आणि एक कारण म्हणजे दारू. तो इतकी प्रचंड दारू प्यायचा. त्याच्या तारुण्याच्या भरामध्ये तो प्रचंड, म्हणजे त्यांनी स्वतः उल्लेख केला आहे की तो 15 ड्रिंक्स दिवसातनं रिचवीत असेल. आणि जेव्हा डॉक्टरनी त्याच्यावरती बंदी घातली की हे मरशील तू आता असं करत राहिला असतं, तर मग शेवटी परवानगी म्हणून 2 ड्रिंक्स जेवणाआधी घ्यायची रात्रीच्या, म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा ती 2 ड्रिंक्स आहेतच. तर ह्या अतिशय बेसुमार मद्यपानाचा परिणाम त्याच्यावरती निश्चितपणे झालेला असणार. त्याला आकडे यायचे, त्याचा एक परिणाम झाला असणार. त्याच्यानंतर त्याला अपघात, म्हणजे त्याला एक प्रकारे ऍक्सिडेंट प्रोन असा त्याला म्हणू शकतो आपण. त्याच्या बाबतीत अपघात इतरांपेक्षा जास्त वेळा व्हायचा आणि त्यातनं जो काही एक परिणाम झाला असेल त्याच्या संबंध डोक्यावर, मेंदूवर, त्याची दृष्टी अतिशय अधू झाली होती. म्हणजे जेमतेम अर्धा तास वाचलं की त्याला पुढे वाचणं अशक्य व्हायचं, शेवटी शेवटी थांबूनच राहायला लागायचं. आणि ह्या सगळ्या आजारातनं आपण बरं होणार नाही याची त्याला खात्री पटली होती. बरं, त्यावेळेची माहिती जी होती त्या माहितीनुसार त्याला काहीतरी मानसिक त्रास असेल, त्याच्यावरती अतिशय अघोरी उपचार, की नंतरही तो काही काळ चालू होता, की म्हणजे शॉक, इलेक्ट्रिक शॉक देणं, त्याला इलेक्ट्रिक शॉक दिले गेले. तर ह्या सगळ्यातनं त्याला एक खात्री पटली होती की यातनं काही आपण बरे होणार नाही.
आणि तो एकदा म्हणला होता की मृत्यू या गोष्टीला खरोखर एक काही किंमत नाही आहे, कोणी लोकांनी मरण्याच्या भानगडीत पडू नये. पण त्याचवेळी तो असंही म्हणला होता की आपल्या फालतू आयुष्याला लोक कवटाळून बसतात, हे काही मला कसं काय समजू शकत नाही. एक शारीरिक परिणाम हे तर होतेच, एक मानसिक परिणाम इतका त्याच्यावरती वाईट होत होता की त्याला एक प्रकारचा भयगंड हा त्याच्या मनामध्ये असा तयार होत राहिला, इतका की त्याने इन्कम टॅक्स चुकवलाय आणि म्हणून त्याच्या मागावरती पोलीस म्हणा किंवा FBIचे लोक आहेत आणि ते त्याला काहीतरी करून पकडतील आणि तुरुंगात टाकतील, असा प्रचंड भयगंड त्याच्यामध्ये होता. आणि त्याला जर कोणी समजावायचा प्रयत्न केला तर तो चिडून म्हणायचा की मी खोटं बोलतोय का, का मला काय वेड लागलाय का. त्यामुळे तो आपल्या मित्रांचंही त्या बाबतीत ऐकून घ्यायला तयार नव्हता. आणि मग कुठलाही पैसा मिळवताना त्याच्यावरती आपल्याला किती टॅक्स भरायला लागेल आणि मग आपल्याकडे टॅक्स भरल्यानंतर पैसे शिल्लक राहतील का, अशा काहीतरी प्रचंड काळज्या त्याच्या डोक्यामध्ये. या सगळ्याचा परिणाम म्हणून त्याला एक लक्षात आलं की आपण काही यातनं बरे होत नाही.
आणि त्यांनी युद्धात जो भाग घेतला होता त्याचा काही परिणाम होता का हा?
त्यामुळे
म्हणजे मानसिक अस्वास्थ्य?
म्हणजे त्याला मानसिक अस्वास्थ्यासाठी फक्त युद्ध नाही, म्हणजे त्याचे जे दोन विमान अपघात झाले ते तर काही युद्धातले नव्हते.
हो.
ते दुसऱ्या पहिला विमान अपघात झाला त्यात ते बऱ्यापैकी सुरक्षितपणे लँड झाले, म्हणजे विमान मोडलं ते पूर्णपणे, पण ते सुरक्षित लँड झाले, कोणी फारसे जखमी न होता. दुसरं जे विमान लगेचच कोसळलं दुसऱ्या दिवशी, त्यातनं तो वाचला. ते सेरेब्रल फ्लुइड म्हणतात ते त्याच्या कानातनं बाहेर आलं होतं त्या दिवशी रात्री. त्यामुळे डॉक्टर तर म्हणले की हा वाचला आहे, हा चमत्कार आहे, मिरॅकल आहे. तर त्यामुळे <clears throat> त्याचा परिणाम त्याच्यावरती डेफिनेटली होणारच, कदाचित तो युद्धापेक्षा जास्त असेल. पण एक साहित्यिक म्हणून जो त्याला एक जो मानसिक त्रास होता असं आपण म्हणू की माझ्या हातून आता जे लिहिलंय त्याच्यापेक्षा जास्त चांगलं लेखन होणार नाही. आणि एका संवेदनशील लेखकाच्या दृष्टीने हाच त्याचा अंत आहे की आता आपण म्हणजे काही फार थोडे लोक म्हणू शकतील की मी आता चांगलं लिहिलंय, आता मी निवृत्त होतो आणि मग शांत सुखाने आयुष्य जगतो, कदाचित मी इतरांचं वाचीन नाही तर संगीताचा आनंद घेईन किंवा काय जे काय असेल ते. हेमिंग्वेला आपण आता चांगलं लिहू शकत नाही, आपल्याकडून जेवढं काम झालंय त्याच्यापेक्षा चांगलं काम होऊ शकणार नाही लेखक म्हणून, ही कल्पना त्याच्यासाठी मृत्यू इतकीच त्रासदायक किंवा वेदनामय होती असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे तो मानसिक त्रास, आपण लिहू शकत नाही याचा मानसिक त्रास, आपल्याला जे आजार झाले त्यातनं आपण बरे होणार नाही अशी एक कुठेतरी मनाची खात्री पटली आहे.
<clears throat> आणि मग तुम्ही म्हणता तसं युद्धाचाही परिणाम झाला असेल, नाही आयुष्यात ज्या गोष्टी होतात त्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असतो. युद्धाचा किती आणि अपघाताचा किती आणि त्याच्या अहंकाराचा किती असं आपण काही निश्चितपणे सांगू शकत नाही, पण त्या सगळ्याचा एकत्रित परिणाम झाला असं आपण म्हणू शकतो.
हो. आणि सर, तुम्ही जे चरित्र लिहिलं आहे हेमिंग्वे यांचं ते जवळपास 200 पानी आहे. तर तुमच्या पुस्तकात तुम्ही जवळपास अनेक गोष्टी कव्हर केल्याच आहेत, पण अशा कुठल्या गोष्टी आहेत का ज्या तुम्ही हेमिंग्वे यांच्याबद्दल कव्हर केलेल्या नाहीत?
ऑब्व्हियसली 200 पानामध्ये हेमिंग्वेचं पूर्ण चरित्र होऊ शकणार नाही. म्हणजे मी आधी कुठली कुठली पुस्तकं वापरली सांगितलं, त्यात बरीचशी पुस्तकं 300-400 वगैरे पानी आहेत. त्या मेरी डिअरबॉर्नचं चरित्र तर खूप मोठं आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली मी अनेकच गोष्टी या पुस्तकामध्ये <clears throat> टाकलेल्या नाहीत. त्याचं एक साधं कारण असं आहे की चरित्र लिहिताना तुमची काय भूमिका असावी. एक भूमिका अशी की तुम्ही पूर्णपणे सत्यकथन तपशीलवार आणि संदर्भासहित, म्हणजे समजा एखादं वाक्य तुम्ही टाकलं त्या चरित्र नायकाविषयी, तर हे तुम्ही असं का म्हणताय, हे तुम्ही कुठे वाचलं, त्याचा काय संदर्भ आहे, त्या पुस्तकाचा रेफरन्स देणं वगैरे, असं अतिशय काटेकोरपणे आणि जितके तुम्हाला पुरावे देता येतील तितक्या प्रकारे अशा एक प्रकारे तुम्ही लिहू शकता. त्याच्यामध्ये काय होतं की ऑब्व्हियसली पृष्ठसंख्या वाढते, त्याचा आकार वाढतो. मी जे ज्या प्रकारे लिहिलंय, आणि मराठीमध्ये दोन्ही प्रकारची तुम्हाला चरित्र दिसतील, अतिशय अभ्यासपूर्ण आणि सविस्तर लिहिलेली चरित्र आहेत, आणि मी ज्या प्रकारे लिहिलंय की जे वाचकांचा इंटरेस्ट कायम राहील. म्हणजे मी ही 200 पानात जे सांगितलंय ते अतिशय सविस्तरपणे संदर्भासह कदाचित 400-500 पानात मी सांगू शकेन. <clears throat> त्यातनं काय निष्पन्न जास्त निघेल असा मी विचार केला, तर मी असा विचार केला की ठीक आहे, हेमिंग्वेची ओळख आणि हेमिंग्वे विषयी कुतूहल निर्माण करणं आणि हेमिंग्वेची पुस्तकं वाचण्यासाठी लोकांना प्रवृत्त करणं हे साध्य झालं तरी माझ्या दृष्टीने ते पुष्कळ आहे. त्यामुळे मी अनेकच गोष्टी किंवा विशेषतः डिटेल्स, म्हणजे एक गोष्ट सांगितली त्याच्या मागे तपशिलात जाऊन जास्त काही किंवा 2, 3, 4 जितके काही वेगवेगळे संदर्भ मिळतील अशा प्रकारच्या गोष्टी मी लिहिलेल्या नाहीयेत. पण महत्वाच्या अशा गोष्टी की ज्यातनं वाचकाला हेमिंग्वे एक माणूस म्हणून आणि एक लेखक म्हणून समजून घेता येईल, त्यासाठी जे आवश्यक मला वाटलं ते मी सगळं त्याच्यामध्ये घेतलेलं आहे.
आणि सर, तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला एक म्हणालात की मराठीमध्ये लेखक हे स्वतःच एक आर्थिक गोष्टी सांभाळून पुस्तक लिहितात.
हो.
तसं हेमिंग्वे यांनी केलं नव्हतं, अनुभव घेतले आणि त्यानंतर लिहिलं होतं. तर तुम्हाला असं वाटतं का याचा मराठी साहित्यावर किंवा मराठीमध्ये जे फिक्शन लिहिलं जातं त्यावर काय परिणाम झाला असेल?
एक गोष्ट तुला गमतीची सांगतो. म्हणजे एकूणच साहित्याचं अर्थकारण हे पाश्चात्य देश आणि आपला भारत देश आणि त्याच्यातही आपले मराठी, त्याच्यामध्ये एवढा फरक आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या पुस्तकांच्या किती प्रती खपतात आणि किती आवृत्त्या निघतात. म्हणजे एखाद्या पुस्तकाच्या जर 1 लाख प्रती विकल्या गेल्या तर आपण फार म्हणजे फार मोठी अशी काहीतरी अचिव्हमेंट मानतो ना, एखाद्या पुस्तकाच्या 1 लाख प्रती खपल्या गेल्या तर. मला आठवतं लहानपणी आमच्या स्वामी वगैरे अशा पुस्तकांच्या जायच्या. Over a million copies sold हा प्रकार पाश्चात्य साहित्यिकांसाठी खूप खूप म्हणजे खूप कॉमन आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, लेखकाला मानधन. हेमिंग्वेच्या बाबतीत म्हणजे हेमिंग्वे तर त्याच्या काळातला सर्वात लोकप्रिय अमेरिकन लेखक होता, ह्याच्यात तर काही शंकाच नाही. पण लोकप्रिय म्हणजे किती, तर त्याचं एक उदाहरण म्हणजे जेव्हा Old Man and the Sea या कादंबरीवरती चित्रपट करायचा ठरला, त्याच्यामध्ये स्पेन्सर ट्रेसी हा अतिशय लोकप्रिय त्या काळचा हॉलिवूडचा नायक. स्पेन्सर ट्रेसी लोकप्रिय आणि समीक्षक प्रिय सुद्धा आणि लोकप्रिय सुद्धा, की त्याचं एक उदाहरण म्हणजे ज्याला बॅक टू बॅक ऑस्कर्स म्हणतात, म्हणजे सलग 2 वर्ष ऑस्कर, हे आतापर्यंत हॉलिवूडच्या इतिहासात दोघांनाच मिळालेलं आहे. एक म्हणजे स्पेन्सर ट्रेसी आणि दुसरा म्हणजे टॉम हँक नंतर. तर स्पेन्सर ट्रेसी त्या काळातला बॅक टू बॅक ऑस्कर मिळवणारा हॉलिवूडचा स्टार. तर स्पेन्सर ट्रेसी आणि अर्नेस्ट हेमिंग्वे या दोघांनाही त्या चित्रपटासाठी सारखंच मानधन मिळेल त्या काळामध्ये, इतकी त्याची लोकप्रियता होती. तर ते त्याचं सगळं ते हे म्हणजे काय म्हणतात त्याला, गणित वेगळंच आहे. मराठी साहित्यामध्ये एकतर फक्त साहित्यावरती आपली उपजीविका करणारे साहित्यिक फार म्हणजे फार थोडे, म्हणजे उदाहरणच घ्यायची झाली तर पुवा भावे यांच्या बाबतीत असं म्हणायचे. पण तुम्ही अत्रे, पु ल देशपांडे, माडगुळकर वगैरे यांचा विचार केला तर ते लेखनाबरोबर त्यांचे चित्रपट आणि इतरही गोष्टी म्हणजे त्याच्यामध्ये होत्या. तर त्यामुळे तुम्ही समजा नोकरी करताय, नोकरी सांभाळून लिहिताय, तर मग तुम्ही कसे आफ्रिकेला जाणार किंवा कसे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव घेणार. आणि थोडंसं एक आपलं काय म्हणतात अपब्रिंगिंग असतं ना. हेमिंग्वे त्या काळामध्ये 17व्या 18व्या वर्षी घरातनं बाहेर पडला आणि त्यांनी काय काय केलं. आपल्याकडे 17-18 वर्षाचा मुलगा बाहेर पडला तर तो त्याच्या विचार करण्याच्या पद्धतीनुसार काय करू शकेल आणि त्याला कुठल्या प्रकारची संधी असू शकेल, हा सगळा एक म्हणजे एक वेगळाच मुद्दा आहे.
<laughs> त्यामुळे आपण मराठी आणि पाश्चात्य लेखकांची त्या बाबतीत काही तुलना करू शकत नाही.
सर, आत्ता पण हीच परिस्थिती आहे मराठीमध्ये की काही थोडंफार बदल झाला असं वाटतं तुम्हाला, की अनुभव घेऊन कोणी लिहित आहे वगैरे असं काही?
एक बदल थोडासा असा झाला आहे की पूर्वी लेखन करणारे लोक हे पुष्कळदा शिक्षकी पेशातले होते. म्हणजे खांडेकरांपासून फडके प्राध्यापक होते, खांडेकर शिक्षक होते, अत्रे स्वतः काही काळ शिक्षक होते.
हो.
तर सुरुवातीला ते आपण पाहिलं. आता काय झालंय, गेल्या 50 वर्षामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक येऊन आपल्या क्षेत्राविषयी लिहितात. म्हणजे दलित साहित्य आलं की जे त्या साहित्यातलं विश्व मराठी वाचकाला आधी माहिती नव्हतं, ते माहिती झालं कारण वेगळ्या क्षेत्रातले लोक आले. आता गेली काही वर्ष असं तुम्हाला लक्षात येईल की कॉर्पोरेट क्षेत्रातले लोक येऊन कॉर्पोरेट विषयी, म्हणजे कंपन्या कशा चालतात, कंपन्यातलं राजकारण कसं चालतं. आता अरुण साधूंनी ती सिंहासन कादंबरी लिहिली, ते राजकारण कसं चालतं त्याच्याविषयी त्यांनी, ते स्वतः पत्रकार होते, त्यांनी त्याच्याविषयी लिहिलं. तसं आता एखाद्या मोठ्या कंपनीचं काम कसं चालतं, त्याच्यामध्ये आतलं राजकारण कसं असतं, हा एक वेगळा विषय की जो सगळ्या वाचकांना माहिती असेल असं नाही, अशा प्रकारचे लोक लिहायला लागलेले आहेत. तर त्या दृष्टीने म्हणजे इनफॅक्ट गेल्या काही वर्षामध्ये IIT, पूर्वी IIT म्हणजे इंजिनिअरिंग, त्यांचा साहित्याशी संबंध नाही अशी एक काहीतरी अलिखित समजूत लोकांची असू शकेल, पण आता IITतले अनेक लोक लिहितात, इतर इंजिनियर किंवा डॉक्टर्स तर आपल्याकडे आहेतच, म्हणजे अनेक डॉक्टरांनी <clears throat> Marathi साहित्यामध्ये खूप चांगलं लेखन केलेलं आहे. तर अगदी हेमिंग्वे इतकं नाही तरी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी येऊन आपल्या अनुभवावरती आधारित असं लिहिल्यामुळे त्या दृष्टीने मला वाटतं मराठी साहित्यामध्ये डेफिनेटली जास्त प्रमाणामध्ये विविधता आलेली आहे, जास्त नवीन विषय हाताळले गेलेले आहेत. पण हा जो मुद्दा आहे की ऐन वयाच्या 25शी 30मध्ये फक्त लेखनासाठी किंवा असा काहीतरी प्रचंड वेगळा अनुभव घेऊन आम्ही हेमिंग्वे सारखा, असं अजून तरी मराठीत आहे असं मला वाटत नाही. कदाचित ते पुढच्या भविष्यात येईल अशी आपण आशा करूया.
सर, thank you, तुम्ही मुलाखत दिली आणि मला वाटतं मुलाखत खूप छान झाली. सरांची पुस्तक विकत घेण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. Thank you sir.
Okay, thank you.
हो. हो.